राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाच्या वतीने देशभरात निरपराध मुसलमानांची हत्या करणे, मुसलमानांच्या मस्जिद, मदरसा, दुकान, ईदगाह नगरात बुलडोजर लावून तोडण्याचे काम केंद्र सरकारद्वारे वक्फ कायदा व संविधानाच्या मूल सिद्धांताच्या विरोधात जाऊन केलेले गुन्हे रद्द करावे यासाठी निवेदन देण्यात आले आहे.
शेड्यूल कास्ट फेडरेशन जिल्हा प्रभारी. आज आम्ही राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा यांच्या या संघटनेच्या मार्फत माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाच्या मार्फत जे मुस्लिम बांधवावर जो अन्याय अत्याचार होत आहे त्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि हे बी जे पी सरकार जवळपास दहा वर्षा दहा वर्षापासून या देशामध्ये केंद्र आणि राज्यामध्ये बी जे पीचं सरकार आहे आणि ते सरकार मुस्लिम बांधवावर दहा वर्षापासून अन्याय आणि अत्याचार करत आहे. ते अन्याय आणि अत्याचार हे कमी झाले पाहिजे, मॉब मॉब लिंचिंग कमी झाली पाहिजे, या संदर्भामध्ये या आम्ही हे निवेदन केलं आहे. आणि त्यांनी एवढंच नाही तर मुस्लिम बांधवावर अन्याय करण्यासाठी वक्फ बोर्ड जो आहे, वक्फ बोर्ड म्हणजे काय, ही सोशल रि रिलिजियस प्रॉपर्टी आहे आणि ही सोशल रिलिजियस प्रॉपर्टी मुस्लिम समाजासाठी आहे, तर त्याच्यातसुद्धा त्यांनी इंटरफेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्वी जे होतं वक्फ बोर्डामध्ये की मुस्लिमचे जे वक्फ बोर्डची कमिटी आहे त्या कमिटीमध्ये सर्वच्या सर्व मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी असायचे, परंतु यांनी आता जे ब्राह्मिन्स गव्हर्नमेंट ब्राह्मिन्स देश किंवा इंडिया निर्माण करण्यासाठी त्याच्यामध्ये अदर दॅन मुस्लिम काही लोक घेऊन, आणि पूर्वी आणखी दुसरी गोष्ट काय होती, कुठला जर वादविवाद झालेला असेल या वक्फ बोर्डामध्ये तर तो वादविवादसुद्धा हे ते वक्फ बोर्डाची जी कमिटी आहे ती न्यायालयामध्ये दाद करायची आणि तिथून त्यांना निकाल लागायचा. परंतु आज या बोर्डाची जे सर्वसा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे म्हणजे चेअरपर्सन म्हणून या नवीन कायद्यामध्ये चेअरपर्सन म्हणून माननीय महामहिम जिल्हाधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात येणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता स एखाद्या मुस्लिम बांधवाला जर काही या वक्फ बोर्डाला काही डोनेट करायचं असेल तर पूर्वी काय कुठल्याही प्रकारची अट नव्हती, परंतु आज या नवीन कायद्यामध्ये ज्या नवीन बिलामध्ये मुस्लिम मा या एका मुस्लिम मा माणसानं ते मुस्लिम पाच वर्षापूर्वी होणं बंधनकारक आहे, असे कुठल्याही चुकीच्या अटी निर्माण करून या मुस्लिम बांधवावर अन्याय अत्याचार करत आहेत. म्हणून या मुस्लिम बांधवावर होणारे अन्याय अत्याचार कमी झाले पाहिजे, यासाठी आम्ही मुस्लिम मोर्चानं आज हे महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन दिलेलं आहे. जर एवढं करून जर या मुस्लिम बांधवावरचा जो अन्याय अत्याचार कमी झाला नाही तर आम्ही याच्यानंतर तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
जय भीम, जय मनुष्य साथियो, मी प्रमोद लाटे, बहुजन मुक्ती पार्टी कार्यकारी अध्यक्ष, युवा आघाडी महाराष्ट्र. आज राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाच्या वतीनं जे निवेदन दे देण्यात आलेलं आहे त्यामध्ये मुस्लिमांवर अन्याय, अत्याचार, गोमांसचा विषय काढून मॉब लिंचिंग होत आहे.
आणि हे बी जे पी सरकार S C S T O B सीवर अन्याय अत्याचार करता करतच आहे. यासाठी आम्ही राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाला जाहीर पाठिंबा देत आहोत.
द्वारे अ, निवेदन दिले क कलेक्टरला की अ, कलेक्टर साहेबाला की म, राष्ट्रपती महामहिम यांना पोहोचण्यासाठी की ही जे भारतामध्ये जे सांप्रदायिकता अ, प, प- पसरवण्याचं काम होत आहे अ, की R S S, B J P, Bajrang Dal हे जे संघटना आहेत यांच्या माध्यमातून देशामध्ये जे मुस्लिमांच्या विरोधामध्ये जाणीवपूर्वक मॉब लिंचिंग केलं जात आहे, त्याचबरोबर मुस्लिमांच्या अ, अ, बाबतीत जे गोमांस अ, जे- ह्याचा मुद्दा काढून त्यांना जाणीवपूर्वक म- मारून त्यांची हत्या केल्या जात आहेत, त्याच्या विरोधामध्ये आज देशभरामध्ये राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाच्या माध्यमातून आम्ही महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन दिलेलं आहे की अशा ज्या घटना घडत आहेत त्या घटना जाणीवपूर्वक फर्जी केल्या जात आहेत, फर्जी आणि प- फर्जी म- करून फर्जी लव जिहादचा मुद्दा काढला जात आहे, अ, फर्जी अ, गोमांसचा मुद्दा काढला जात आहेत आणि जाणीवपूर्वक अशा घटना घडून आणल्या जात आहेत आणि त्यांचा व्हिडिओ काढून अ, जाणीवपूर्वक प- प- प्रसारित क- करत आहेत, ज्याच्यामुळे की देशभरामध्ये दहशत निर्माण व्हावी. त्याचबरोबर अ, ज्या लोकांना अ, म, हे जे लोक अत्याचार करत आहेत त्या लोकांच्या अ, घरच्या घरच्या लोकांना अ, काहीतरी मानधन देण्यात यावं म्हणून हा आज आम्ही मागणी केली आहे त्यांच्या घ- घरच्यांना. अ, त्याचबरोबर अ, भारतामध्ये जे हिंसक लोक आहेत, जे हिंसा करत आहेत, जाणीवपूर्वक अन्याय अत्याचार करत आहेत, त्यांना कायदेशीर कारवाई, कडक कारवाई करण्यात यावी. आणि हे जे वक्फ बोर्ड बिल आहे, सर्वात महत्त्वाचा मुद्दा जे आहे, अ- वक्फ बोर्ड संशोधन बिल जे आणले गेले भारतामध्ये, हे जाणीवपूर्वक मु- मुस्लिम अ, बांधवांच्या विरोधामध्ये आणि भारतीय संविधानामध्ये जे मूल्य आहेत, समता, स्वतंत्र, बंधुत्व यांना डावलून यांच्या विरोधामध्ये हे बिल आणले गेले, तो सुद्धा रद्द करण्यात यावं, अशा आमच्या मागण्या आहेत.